नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतं. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण प्रश्नार्थी वाक्य पाहत आहोत, सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होणारी. आता नेक्स्ट लास्ट तीन व्हिडिओजमध्ये आपण साधे काळ, चालू काळ आणि पूर्ण काळ बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये चालू पूर्ण काळ. त्याच्यातील पहिला काळ म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ, त्यालाच प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हटलं जातं. याची रचना कशी असते तर have has येतं, प्लस कर्ता, प्लस बीन, प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे I N G form, plus कर्म, राहिलेला भाग आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure have has plus subject plus been plus V four I N G plus object म्हणजे रिमे मीन्स रिमेनिंग्स पार्ट आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे हे असते. आता चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय? क्रिया चालू आहे किंवा त्या क्षणी ती पूर्ण झालेली आहे, असे जे काळ असतात त्याला चालू पूर्ण वर्तमान काळ, म्हणजे ती वर्तमान काळाची क्रिया असते. आता ह्यामध्ये नेमकं कसं वापरलं जातं, कसं केलं जातं ते लक्षात घ्या. इथे have has कसं वापरलं जातं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ज्याप्रमाणे पूर्ण वर्तमान काळामध्ये वापरलं जातं सेम त्याचप्रमाणे have has इथे वापरलं जातं चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये. इथे एकवचनी क्रियापदासोबत हॅज वापरलं जातं आणि अनेकवचनी क्रियापदासोबत हॅव वापरलं जातं. चला तर मग आता वाक्य पाहूया, त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. चालू पूर्ण वर्तमान काळ प्रश्नार्थक वाक्य. पहिलं बघा, सीता गेल्या आठवड्यापासून स्पॅनिश भाषा शिकत आलेली आहे का?
सीता गेल्या आठवड्यापासून स्पॅनिश भाषा शिकत आलेली आहे का? म्हणजे ती शिकत आहे, क्रिया चालू आहे किंवा ती क्रिया तिथपर्यंत येऊन संपलेली आहे, असे ज्यावेळी वाक्य असतात ते चालू पूर्ण वर्तमान काळाचे असतात. आता इथे प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे शिकत आलेली आहे का? आता वाक्य कसं येणार? आता सीता आहे. सीता म्हणजे कसं येणार? सीता ही सिंग्युलर आहे, एक वचन आहे, म्हणून हॅज वापरलेलं आहे. इथे प्रश्नार्थ वाक्य असल्यामुळे auxiliary verbs, helping verb has हे पहिल्यांदा आलेलं आहे. बघा, Has Sita been learning the Spanish language since last week? Has Sita been learning the Spanish language since last week? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. इथे बघा, हॅज आलेला आहे, क्रिया ॲक्झिलरी वर्ब्स, हेल्पिंग वर्ब. त्याच्यानंतर सीता आलेला आहे कर्ता, म्हणजेच कर्ता म्हणजेच त्याला सब्जेक्ट म्हटलं जातं. त्याच्यानंतर बीन वापरलेलं आहे. बीन वापरलं कशाला? कारण बीन चालू पूर्ण वर्तमान काळात वापरलं जातं म्हणून बीन वापरलेलं आहे. त्याच्यानंतर क्रियापदात क्रियापद फोर म्हणजे I N जीवालं, म्हणून लर्नचं लर्निंग झालेलं आहे. म्हणजे लर्नला I N G लागलेलं आहे, म्हणजे लर्निंग झालं. त्याच्यानंतर the Spanish the Spanish language since last week हे झालेलं आहे रिमेनिंग पार्ट्स किंवा कर्म, राहिलेला भाग म्हणजेच object, remaining part, and at लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. अशा प्रकारे वाक्य आहे, Has Sita been learning the Spanish language since last week and questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. मुले सकाळपासून आवाज करीत आलेली आहेत का? मुले सकाळपासून आवाज करीत आलेली आहेत का? म्हणजे ती करीत आलेली आहेत का, अजून पण करतायत का, किंवा संपलेलं आहे, अशी वाक्य असतात प्रश्नार्थक. त्यावेळी चालू पूर्ण वर्तमानकाळ वापरले जातो. आता मुले, मुले म्हणजे एक नाही आहेत, अनेक मुले आहेत, प्ल्युरल्स आहेत, अनेक वचन आहे, म्हणून काय येणार? बॉयजला हॅव येणार, कारण अनेक वचनाला हॅव वापरलं जातं, म्हणून हॅव पहिल्यांदा आलेलं आहे. बघा, Have boys been keeping noise since morning? Have वापरलेला आहे. त्याच्यानंतर बॉईज झालेला आहे सब्जेक्ट. नंतर बीन वापरलेला आहे, कारण चालू पूर्ण वर्तमान काळ असल्यामुळे. मेकला I N G लागलेला आहे, मेकिंग झालेलं आहे. आणि नॉईज सिन्स मॉर्निंग हा ऑब्जेक्टमध्ये येतो, कर्ममध्ये येतो आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं बघूया. ते या महाविद्यालयात सहा महिने शिक्षण घेत आलेले आहेत का? ते या महाविद्यालयात सहा महिने शिक्षण घेत आलेले आहेत का? Questions mark. आता ते ते म्हणजे काय झालेलं आहे? अनेक वचन आहे.
प्ल्युरल्स आहेत म्हणून त्याच्यासाठी काय वापरतात? हॅव वापरतात. आता हॅव पहिल्यांदा येणार, कारण प्रश्नार्थी वाक्य आहे म्हणून. Have they been, bin वापरतात चालू पूर्ण वर्तमान काळ असल्यामुळे. त्याच्यानंतर व्ही फोर वापरतात, म्हणजे व्हीला कर्म करते क्रियापदाला I N G, म्हणून स्टडिंग झालेलं आहे. In this college for six months हे ऑब्जेक्टमध्ये रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेलं आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. ओव्हरऑल वाक्य झालेलं आहे, Have they been studying in this college for six months and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तो दोन हजार आठपासून काहीच करत आलेला नाही आहे का? तो दोन हजार आठपासून काहीच करत आलेला नाही आहे का? आता तो आहे, तो म्हणजे ही, ही म्हणजे झालेला आहे सिंग्युलर, एक वचन आहे, म्हणून काय येणार? हॅज वापरलं जाणार, म्हणून हॅज पहिल्यांदा आलेला आहे बघा. Has he been doing nothing since two thousand and eight and questions mark. Has he been doing nothing since two thousand and eight and question mark. करणे म्हणून डू आहे, टूला I N G लागलेला आहे, डुईंग झालेलं आहे, म्हणून इथे has auxiliary verbs, helping verb, नंतर ही कर्ता, बीन वापरलेला आहे चालू पूर्ण वर्तमान काळासाठी. डूचं I N G लागलेलं आहे कारण डुईंग झालेलं आहे, वर्ब फोर आहे, व्ही आय एन जी, आणि त्याच्यानंतर जो राहिलेला भाग आहे तो त्याच्या पुढे घेतलेला आहे. इथे नाही म्हणून आहे निगेटिव्ह वर्ड्स, म्हणून नथिंग वापरलेलं आहे. लक्षात घ्या, नथिंग यूज केलेलं आहे, त्याच्यामुळे वाक्य नकारार्थी झालेलं आहे आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, विक्री संघ त्यांच्या खेळाच्या अग्रस्थानी कामगिरी करत नाही का? विक्री संघ त्यांच्या खेळाच्या अग्रस्थानी काम करत नाही का? आता वाक्य बघा, Hasn't the sales teams been performing at the top of their games? इथे हॅझंट वापरलेलं आहे, कारण हॅझंट वापरलं कारण निगेटिव्ह वाक्य आहे. बघा, नाही का, करत नाही का, म्हणून नाहीसाठी हॅझंट यूज झालेला आहे. नंतर the sale team, the sale team म्हणजे विक्री संघ, विक्री संघाची जी काही टीम आहे त्याला सेल्स टीम म्हटलं जातं, म्हणून hasn't the sales team been performing, been use झालेला आहे, चालू पूर्ण वर्तमान काळ आहे म्हणून. त्याच्यानंतर परफॉर्मिंग, कामगिरी करणे, कामगिरी करणे म्हणजे परफॉर्म होतं, इथे व्ही फोर पाहिजे, क्रियापदाचं चौथं रूप, म्हणून इथे परफॉर्मिंग झालेलं आहे आणि at the top of their games आलेलं आहे, ते आलेलं आहे ते ऑब्जेक्ट म्हणून आलेलं आहे, राहिलेला भाग म्हणून आलेला आहे आणि ॲटला क्वेश्चन, लास्टला क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे ही पाच वाक्य दिलेली आहे चालू पूर्ण वर्तमान काळामध्ये. आता आपण बघणार आहोत चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळाला काय म्हटलं जातं? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. याची रचना कशी असते? हॅड प्लस कर्ता प्लस बीन प्लस क्रियापदाचं चौथं रूप I N G plus कर्म राहिलेला भाग.
अँड क्वेश्चन्स मार्क लास्टला. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure had plus subject plus been plus verb four म्हणजे I N G plus object remaining part at लास्टला क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे हे याची रचना आहे. इथे हॅड वापरलेला आहे कारण पूर्ण आहे म्हणून. आणि इथे क्रियापदाचं चौथं रूप कशासाठी वापरलं जातं? कारण तो भूतकाळ म्हणजे चालू क्रिया आहे म्हणून, म्हणजे I N जीवालं रूप वापरलं जातं. असं एकत्रित करून ते चालू पूर्ण काळ झालेले आहे. आता चालू पूर्ण भूतकाळमध्ये हॅड केव्हा वापरतात? तर सिंग्युलर, प्लुरल दोघांमध्ये पण हॅड वापरलं जातं. इथे कसं असतं क्रिया? तर चालू पूर्णमध्ये काय, पडत आलेला होता का, म्हणजे तोपर्यंत होता का तिथपर्यंत होऊन तो संपलेला होता, यासाठी म्हणजे क्रिया ती भूतकाळात ती पूर्ण झालेली होती का हे सांगण्यासाठी वगैरे, विचारण्यासाठी वगैरे चालू पूर्ण भूतकाळाची प्रश्नार्थी वाक्य वापरली जातात. बघूया वाक्य म्हणजे आपल्याला लक्षात येईल. चालू पूर्ण भूतकाळ प्रश्नार्थक वाक्य. पहिलं बघा, अनेक तासांपासून जोरदार पाऊस पडत आलेला होता का? अनेक तासांपासून जोरदार पाऊस पडत आलेला होता का, म्हणजे पडत आलेला होता का त्यावेळी, असं वाक्य येणार. Had it been raining hard for several hours? Had it been raining hard for several hours and questions mark. इथे हॅड आलेला आहे ॲक्झिलरी वर्ब्स हेल्पिंग वर्ब्स म्हणून, इट आलेला आहे सब्जेक्ट म्हणून, बीन यूज झालेला आहे ऑफकोर्सली चालू पूर्ण असल्यामुळे. त्याच्यानंतर रेनिंग वापरलेलं आहे. रेनिंग कशाला? तर पाऊससाठी. रेनला I N G लागलेला आहे, वर्ब फोर आहे म्हणून रेनिंग. त्याच्यानंतर हार्ड फॉर सेव्हरल हवर्स हा ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. वाक्य झालेलं आहे Had it been raining hard for several hours. Hard म्हणजे जोरदारसाठी आलेलं आहे, हे लक्षात घ्या. सेव्हरल हवर्स म्हणजे अनेक तासांपासून. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, त्यांनी तीन वर्षांपासून त्यांच्या लग्नाची योजना योजना आखली होती का? त्याने तीन वर्षापासून त्यांच्या लग्नाची योजना आखली होती का? वाक्य येणार Had he been planning about their marriage for three years? Had he been planning about their marriage for three years and questions mark आलेला आहे. त्याने कर्ता आहे म्हणून हीला हॅड वापरलेला आहे. हॅड पहिल्यांदा, त्याच्यानंतर ही, बीन, नंतर प्लॅनिंग. प्लॅनिंग करणे म्हणजे योजना आखणे. प्लॅनला I N G लागलेला आहे कारण वर्ब फोर आहे म्हणून. अबाउट their marriage, लक्षात घ्या, their marriage, their marriage म्हणजे त्यांच्या लग्नाची आणि फॉर थ्री इयर्स म्हणजे तीन वर्षांपासून. अशा प्रकारे वाक्य आहे. Had he been plan had had he been planning about their marriage for three years and questions mark. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तिची आई दिवसभर काम करत नव्हती का? तिची आई दिवसभर काम करत नव्हती का? हे निगेटिव्ह वाक्य आहे, निगेटिव्ह प्रश्नार्थक वाक्य. वाक्य कसं येणार? Hadn't her mother been working all day? Hadn't her mother been working all day? And questions mark आलेला आहे, कारण निगेटिव्ह वाक्य आहे म्हणून हॅडंट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर हर मदर कर्ता झालेला आहे. त्याच्यानंतर बीन वापरलं, चालू पूर्ण आहे म्हणून त्याच्या, आणि वर्क काम करणे म्हणून वर्कला I N G लागलेलं आहे, वर्ब फोर असतं म्हणून, म्हणून वर्किंग झालेलं आहे. आणि all the all day object किंवा रिमेनिंग पार्ट्स अँड ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क आहे. Hadn't her mother been working all day and questions mark. त्याच्यानंतर चौथं वाक्य, मी सकाळपासून खेळत नव्हतो का? मी सकाळपासून खेळत नव्हतो का? हे पण तसंच वाक्य आहे. वाक्य येणार, Hadn't I been playing since morning? Hadn't I been playing since morning and questions mark. Hadn't I, मीसाठी I आलेला आहे कर्ता आणि बाकीचं जे स्ट्रक्चर आहे त्याप्रमाणे दिलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय म्हटलं जातं? Future perfect continuous tense. Future perfect continuous tense. याची रचना कशी असते? Will plus कर्ता plus have plus been plus क्रियापदाचं चौथं रूप I N G plus कर्म राहिलेला भाग अँड क्वेश्चन्स मार्क. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर structure will plus subject plus have plus been plus verb four I N G plus object remaining parts and at last question mark. अशा प्रकारे रचना आहे. इथे पण will have आहे, लक्षात घ्या, will have, त्याच्यामुळे विल आलेलं आहे, त्याच्यानंतर कर्ता, त्याच्यानंतर रिमेनिंग ॲक्झिलरी वर्ब्स have आलेलं आहे, बीन वापरलेलं आहे चालू पूर्णासाठी. अशा प्रकारे ही वाक्य आहेत. आता चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळचे प्रश्नार्थक वाक्यामध्ये कसं येतं? तर यामध्ये काय राहिलेले असाल का, म्हणजे भविष्यामध्ये तुम्ही असू शकता का, असाल का, किंवा तिथपर्यंत राहिलेले राहत असाल का वगैरे, म्हणजे तिथपर्यंतची भविष्यकाळाची जी काय चालू झा असेल किंवा पूर्ण झालेली असेल क्रिया, त्यासाठी वापरलेलं आहे. पहिलं बघा, तुम्ही आठ वर्षांपासून दिल्लीत राहिलेले असाल का? तुम्ही आठ वर्षांपासून दिल्लीत राहिलेले असाल का? वाक्य येणार, Will you have been living in Delhi for eight years? Will you have been living in Delhi for eight years? And questions mark. इथे वाक्य लक्षात घ्या, यूसाठी विल वापरलेलं आहे. इथे will have असल्यामुळे प्रत्येकाला विल हॅवच वापरलं जातं, त्याच्यामुळे तिथे काय हे करायची म्हणजे चेंज करायची, शाल वापरायचं, विल वापरायचं, ते कन्फ्युजन नाही आहे. Will हॅवच यूज केलं जातं. इथे विल आलेलं आहे, त्याच्यानंतर कर्ता तुम्हीसाठी यू, त्याच्यानंतर हॅव वापरलेलं आहे, रिमेनिंग ॲक्झिलरी वर्ब, त्याच्यानंतर बीन चालू पूर्णासाठी, नंतर लिव्हिंग, राहत असणे. लिव्हचं लिव्हिंग झालेलं आहे, कारण वर्ब फोर पाहिजे, क्रियापदाचं चौथं रूप. आणि in Delhi for eight years हे झालेलं आहे रिमेनिंग पार्ट किंवा ऑब्जेक्टसाठी. ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. वाक्य झालेलं आहे, Will you have been living in Delhi for eight years and questions mark. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, कंपनी तीन वर्षांपासून नोकरीची जाहिरात करणार नाही का? कंपनी तीन वर्षापासून नोकरीची जाहिरात करणार नाही का? आणि क्वेश्चन्स मार्क. इथे आता काय येणार? वोंट येणार. Won't the company have been advertising job for three years? Won't the company have been advertising job for three years? इथे वोंट आलेलं आहे. त्याच्यानंतर the company subject आलेला आहे. हॅव वापरलेला आहे रिमेनिंग ते आहे रिमेनिंग ॲक्झिलरी वर्बसाठी. बीन चालू पूर्णासाठी. ॲडव्हर्टाईज, जाहिरात करणे. ॲडव्हर्टायझिंग झालेलं आहे, कारण वर्ब फोर पाहिजे, verb plus I N G, म्हणून ॲडव्हर्टायझिंग झालेलं आहे. Job for three years remaining parts किंवा ऑब्जेक्टमध्ये आलेलं आहे. ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे वाक्य आहे, Won't the company have been advertising job for three years? त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. ती सोमवारपासून नवीन संगणक वापरत असेल का? ती सोमवारपासून नवीन संगणक वापरत असेल का? वाक्य येणार, ती म्हणून शी येणार. त्याच्यानंतर पहिल्यांदा विल येणार, कारण प्रश्नार्थक वाक्य आहे. Will she have been using a new computer since Monday? Will she have been using a new computer since Monday and questions mark. इथे पण तेच आहे स्ट्रक्चर, will plus कर्ता plus have plus been plus verb four म्हणजे I N G, तेच युजिंग झालेलं आहे. आणि a new computer since Monday हे झालेलं आहे रिमेनिंग पार्ट्स किंवा ऑब्जेक्टमध्ये. अँड ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर चौथं, ती त्या इमारतीत दशकभरापासून राहत नसेल का? ती त्या इमारतीत दशकभरापासून राहत नसेल का? अँड क्वेश्चन्स मार्क. हे पण निगेटिव्ह आहे म्हणून वोंट आलेलं आहे. तीसाठी she. Won't she have been living in that building for a decade? Won't she have been living in that building for a decade and questions mark. इथे वोंट आलेला आहे कारण विल नॉटसाठी. त्याच्यानंतर शी आलेला आहे कर्ता. हॅव आलेला आहे कशासाठी? तर हॅव आलेलं आहे ते चालू पूर्ण आहे म्हणून. त्याच्यानंतर बीन वापरलेलं आहे. त्याच्यानंतर लिव्हचा I N G वापरलेला आहे म्हणजे लिव्हिंग, कारण वर्ब फोर पाहिजे आपल्याला म्हणून. आणि in that building for a decades हे झालेलं आहे रिमेनिंग पार्ट्स किंवा ऑब्जेक्टमध्ये म्हणजे कर्म. ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. अशा प्रकारे चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्यकाळाची जी प्रश्नार्थी वाक्य असतील सहाय्यकारी क्रियापदापासून ती आपण बघितलेली आहे. यांचं उत्तर हो किंवा नाही येतं.
हो किंवा नाही येत असेल त्यांचीच सुरुवात सहाय्यकारी क्रियापदापासून होते, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ज्याची स- हो किंवा नाही असं उत्तर नसतं त्यांचं सु त्यांची सुरुवात ही डब्ल्यू एच टाईप वर्ड्सने होते. ते आपण पुढे आता बघणार आहोत. त्यामुळे हे आता व्यवस्थित लक्ष देऊन करा. कळलं नसेल तर व्यवस्थित पुन्हा पहा आणि लक्षात घ्या. आणि अजून तुमची क- जी काही वाक्य असेल ती तुम्ही करू शकता. म्हणजे सरावासाठी पण ॲडिशनल वाक्य तुम्ही बघू शकता, त्यांचा पण सराव करू शकता. अजून आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. आणि आम्ही इंस्टाग्राम अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत, नाईक स्वप्नील. तिथे पण बरीचशी माहिती आहे इंग्रजी रिलेटेड, ती तुम्ही पाहू शकता. तिथे पण तुमचा अधिक सराव होईल, त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.